पावली स्वस्थानी. इकडे 9 मास भरता अंजनी प्रसूत झाली ते दवा.
हो, अशा प्रकारचा असताना त्या घारीचा उद्धार झाला म्हणतात. इकडे आता जे अंजनीनं असणारं फळ भक्षण केलेलं होतं, अंजनीला सुद्धा असणारा एक मुलगा म्हणजे हनुमंताचा जन्म झालेला आहे म्हणतात.
ऋषी पत्न्या पाहती ते वेळा, बळिया तो बाळ जन्मला. किंवा मुनी प्रगटला, वानर वेशे दैदिप्य.
हो, अंजनीला मूल झालं, अंजनीला मूल झालं. आजूबाजूच्या ज्या ऋषीपत्न्या होत्या त्या ऋषीपत्न्या मुलाला पाहण्यासाठी आल्या म्हणतात. आणि ऋषीपत्न्या पाहू लागलेल्या आहेत तर प्रत्यक्ष असणारा सूर्य उगवावा अशा प्रकारचे असणारे तेज पुंज आणि या हनुमंताचा जन्म झालेला पाहू लागलेले आहेत.
विद्युत प्राय कुंडले झळकती, गंडस्थळी पडली दीप्ती. द्रव कोपीन निश्चिती, कटी प्रदेशी मौजी झळके.
हो, आहे की नाही? हनुमंताचा असणारा जन्म असणारा कसा झाला तर दोन्ही जे भाऊ आहेत म्हणतात मनगटामध्ये असणारा त्या सुद्धा असणारा धरलेल्या आणि कोपीन असणारा धारण केलेला, कमरेला असणारा लंगोट असल्यासारखा आहे की नाही, पूर्णपणे कोपीन असणारा धारण केलेला हनुमंताचा दिव्य देह अत्यंत तेज पुंज असे हनुमंताचा जन्म म्हणजे बालमूर्ती असणारी दिसत आहे म्हणतात.
तळपतसे यज्ञोपवीत, आईसे वानर रूप अद्भुत. मुखी पुच्छाग्री रक्त, वर्ण दिसत प्रवाल सम.
हो, अत्यंत तेजस्वी अत्यंत सुंदर अशा प्रकारच्या एक वानर रूपामध्ये असणारा बालकाचा जन्म झालेला आहे आणि त्याचं शेपूट सुद्धा अत्यंत तेजस्वी आणि चंचल असं शेपटी आहे म्हणतात.
सुधाक्रांत परमबाळ, चौकडे पाहे चंचल. तो अंजनी उतावीळ, फळे गेली अनावया.
हो, आणि ज्या वेळेस असणारा बाळाचा जन्म झालेला आहे, हनुमंताचा जन्म झालेला आहे, हनुमंताला भूक लागलेली म्हणतात. भूक लागलेली हनुमंताला, आपल्याला खायला कुठं मिळतंय, काय मिळेल, काय मिळेल, रडत असेल बाळ, आता जन्मलेलं बाळ आहे ते, है की नाही? बाळाला भूक लागली, बाळाला असताना खायला काय द्यायचंय, अंजनी असताना फळं आणण्यासाठी बाहेर गेलेली आहे म्हणतात.
रुदन करी सुवित बाळ, तो रक्त दिशे सूर्यमंडळ. मने हे दिशे उत्तम फळ, उडे चपळ मारुती.
भूक लागलेली आहे, बाळाला काहीतरी खायला द्यायचंय. अंजनी फळं आणण्यासाठी बाहेर असताना शेतामध्ये गेलेली आहे फळं आणण्यासाठी, परंतु हनुमंताला भूक लागलेली होती, पटांगणामध्येच असताना टाकले.